मैत्रिणी नमस्कार. खूप जबरदस्त, खूप जबरदस्त असा प्रोमो आलेला आहे ठरलं तर मगचा. रविराज, अर्जुन आणि सायली हे एक प्लॅन आखतात की त्याच जागी प्रतिमाला घेऊन जायचं आणि महिपतच्या तोंडून सगळं उधळून घ्यायचं. आणि तसा तो प्लॅन अंमलामध्ये आणतात. ज्या जागी अपघात झालेला असतो त्या जागी हे सगळेजण जातात. फक्त प्रतिमा तिथे उभी असते आणि बाकी सगळे लपून पाहत असतात. महिपत प्रतिमावर बंदूक रोखून म्हणतो, 22 वर्षानंतर का होईना पण मरणार तू माझ्याच हातून. आणि प्रतिमाच्या हातामध्ये जळती मशाल असते. महिपत पुढे त्याच्या गुन्ह्याची कबुली देत म्हणतो, तो अपघात मीच घडवून आणला होता. आणि प्रतिमा त्याच्यावर जोरात चिरकत म्हणते आणि प्रतिमा जोरात त्याच्यावर चिरकत म्हणते, सैताना तू तो अपघात तू घडवून आणलास. प्रतिमा महिपतवर वार करणार तोच महिपत बंदुकीची गोळी झाडतो आणि मध्ये सायली येते. सायलीच्या मागे महिपत आणि सायलीच्या पुढे महिपतचा एक गुंड, असे दोघांच्या हातामध्ये दोन बंदुकी असतात आणि एक जण गोळी झाडतो. पण नेमकी ती गोळी लागते कोणाला आणि हे सगळं अर्जुन तिथे पोहोचण्याच्या अगोदरच घडून जातं. नक्की ह्याच्यामध्ये जखमी झाले कोण हे पाहणे खूप रंजक ठरणार आहे. तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईकही नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.